नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे होळी. होळीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण आज बनवणार आहोत बिटरुट पुरणपोळी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कविता स्वयंपाकघरला सबस्क्राईब करायला विसरू नका. बिटरुट पुरणपोळी बनवण्यासाठी मी दोन बीट सालं काढून घेतलेली आहेत. त्यातलं एक बीट मी असं सुरीने कापून घेणार आहे आणि मिक्सरला ते बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बीट बारीक वाटून घ्यायचं आहे. बीट मिक्सरला वाटून झाल्यावर एक मी भांडं घेतलं आहे, त्याच्यावरती एक जाळीवालं असं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वाटून घेतलेलं बीट ओतायचं आहे आणि ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त बीटचा रस पाहिजे आहे, तो घ्यायचा आहे. थोडंसं मिक्सरच्याच भांड्यामधून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे गाळून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे मी बीटचा ज्यूस काढून घेतलेला आहे. हे आपल्याला पीठ मळण्यासाठी लागणार आहे. पुरणपोळीचं पीठ मळण्यासाठी मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं आहे. आता आपण मैदा पण चाळून घेऊ. आता आपल्याला त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आता आपण बीटचा रस काढून घेतला आहे, त्यामध्येच आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेत आहे. कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊ पिठाला आणि पुन्हा मळून घ्यायचं जरा. पीठ मळून झालेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आणि साधारण एक तास पीठ मुरत ठेवायचं आहे. हा उरलेला बीटचा रस आहे पेलाभर, तो तुम्ही ज्यूस बनवून पिऊ शकता.
पाव किलो चणा डाळ मी एक तास आधी पाण्यामध्ये स्वच्छ दोन तीन वेळा धुवून भिजत ठेवलेली एक तासभर, आणि एक बीट हे मी कापून घेतले असे तुकडे करून, ते पण टाकूया आपण याच्यामध्ये. बिटरुट पुरणपोळी बनवायची आपल्याला. आणि चवीपुरतं मीठ टाकू आणि थोडीशी हळद.
एक चमचाभर तेल आणि पाणी, एक ग्लास पाणी टाकले मी. मिक्स करून घेऊ.
मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला कुकरचं झाकण घट्ट लावून घेऊ.
मीडियम टू स्लो गॅसवरती याच्या तीन शिट्ट्यामध्ये डाळ शिजवून घ्यायची आपल्याला. डाळ आणि बीट मस्त असं शिजलेलं आहे.
डाळ आणि बीट आता आपण ते एक चाळणी घेतली आहे, त्याच्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. गरम गरम असताना ते बारीक केलं की पटकन होतं. तुमच्याजवळ जर पुरण यंत्र असेल तर त्यामध्ये केलात तरी चालेल. मी परफेक्ट प्रमाणात एक ग्लास पाणी टाकलेलं, त्यामुळे जास्त पाणी झालंच नाही, बरोबर झालं आहे पाणी. डाळ शिजली गेली आहे, एक्स्ट्रा पाणी राहिलेलंच नाही आहे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व डाळ बारीक करून घेते आहे पुरण.
हे बघा, पुरण मी सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे.
दोन चमचे तूप टाकून कढई गरम करत ठेवली आहे मीडियम फ्लेमवरती.
पुरण मी आता एका कढईमध्ये टाकून घेते आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून सारण तयार करून घ्यायचं आहे पुरणपोळीचं. मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवला आहे चालू, आणि मी गूळ घेतलेला आहे बारीक करून, हे बघा, ते पण टाकू. आणि आपलं सारण आता बनवून घेऊ पुरणातलं.
डाळ आणि बिटाच्या पुरणामध्ये आपण आता गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
गूळ टाकल्यावर थोडंसं पुरण हे पातळ होणार, मग हळूहळू ते घट्ट होत जातं. हे बघा, पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकूया. एक चमचाभर मी बारीक करून घेतली आहे, ती टाकूया. आणि जायफळ जरासं टाकू किसून.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हे बघा, पुरण आपलं बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे थंड व्हायला ठेवूया.
हे बघा, पीठ मळून ठेवून एक तास झालेला आहे. किती नरम मस्त असं पीठ झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या बनवायला घेऊयात. बघा, एवढ्या साईजचा मी गोळा बनवून घेतलेला आहे. जरासं हाताला पीठ लावून घ्यायचं आणि एक अशी वाटी करून घ्यायची आहे त्याची, असं गोल गोल फिरवून घ्यायचं अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने. हे बघा, आता पुरण घेतलंय मी, पुरणाचा पण एवढा गोळा तयार करून घेतलाय. तो आता व्यवस्थित याच्यामध्ये भरून घेऊ आतमध्ये. हे बघा, असं गोल गोल फिरवून त्याला बंद करून घ्यायचं. हे बघा, आता बंद करून घेऊ आणि एक्स्ट्रा आलेलं पीठ वरती असं काढून घ्यायचं आहे किंवा दाबून पण घेऊ शकता असं. आता आपण त्याला पीठ लावून घेऊ थोडं. आता आपण हे बोटाच्या साहाय्याने पहिलं असं पसरून घ्यायचं, मग व्यवस्थित सारण ते पसरलं जाईल. हे बघा, आता आपण हे लाटून घेऊ. लाटण्यात हळू हलकं वरच्यावर असं लाटून घ्यायचंय, जोर नाही लावायचा जास्त. हे बघा, हे बघा मस्त अशी लाटून झालेली आहे पुरणपोळी.
अशा वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी, बिटरुट पुरणपोळी नक्की बनवून बघा, छान होते, खायला पण मस्तच लागते.
बिटरुट पुरणपोळ्या आपल्याला आता भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवलेला, तवा गरम झालेला आहे.
बिटरुट पुरणपोळी तव्यावरती टाकून घेऊ. एक मिनिट झाल्यावर दुसऱ्या साईडने पुरणपोळी परतून घ्यायची आहे. वरून मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण परतून तूप लावून घेऊ. मस्त अशी बिटरुट पुरणपोळी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा वेगळ्या प्रकारे बिटरुट पुरणपोळी केव्हा तरी नक्की बनवून बघा, छान होते. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.